मंडळी नमस्कार, राम राम, जय भीम, श्री सत्यकाल सलाम. मी आहे बापू हटकर आणि आपण बघत आहात बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. दोस्तो, आपलं चॅनल आपण खानदेश आणि अहिराणी भाषेला वाहिलेलं आहे, परंतु आजचा विषय असा आहे की तो सगळ्या महाराष्ट्रात गेला पाहिजे, सगळ्यांना कळलं पाहिजे, म्हणून मी आपल्याशी मराठी बोलत आहे. तर सध्या मी अमेरिकेत आहे, अमेरिकेच्या मेरीलँड राज्यामध्ये आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचं एक भव्य स्मारक आहे. तेरा एकरमध्ये ते संपूर्ण स्मारक होईल. डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक समितीतर्फे हे स्मारक उभं राहणार आहे. ते अजून पूर्ण व्हायचं आहे. सीमा त्याच्या या ठिकाणी सर्व ठरलेल्या आहेत जागेच्या. आणि बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा आहे. सोहम बाबासाहेबांचा पुतळा दाखवतो पूर्ण. हा अमेरिकेतला बाबासाहेबांचा पुतळा. या पुतळ्याखाली जे काय लिहिलेलं आहे तेही जरा वाचून दाखवू मंडळींना.
Statue of Equality, Bodhisattva, Doctor B R Ambedkar, fourteenth April nineteen ninety one to six December nineteen fifty six.
दोस्तो, बाबासाहेबांचा पुतळा जो आहे हा अमेरिकेतला पहिला पुतळा नाही. त्यांचा पहिला पुतळा अमेरिकेत आहे तो न्यूयॉर्कमध्ये कोलंबिया विद्यापीठाच्या महत्त्वाच्या लायब्ररीच्या ठिकाणी. एक हुशार स्कॉलर विद्यार्थी म्हणून बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. तसंच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स जे आहे तिथं बाबासाहेबांनी पी एच डी केली इकॉनॉमिक्सची. कोलंबियामध्ये सुद्धा ते डॉक्टर झाले, पी एच डी मिळवली. त्या लंडनच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीच्या लायब्ररीत सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा आहे. बाबासाहेबांचा हा पुतळा एकोणीस फूट उंचीचा आहे. म्हणजे भारताबाहेर जे बाबासाहेबांचे पुतळे आहेत त्यांच्यात सगळ्यात जास्त उंचीचा हा पुतळा आहे, एकोणीस फूट पुतळा. मी आपल्याला सांगतोय की खानदेशशी त्यांचा एक विशेष ऋणानुबंध आहे.
एक बडोद्याचे महाराज जे मालेगावचे आहेत मूळ अहिराणी भाषिक राजे, त्यांनी बाबासाहेबांना शिक्षणासाठी सहकार्य केलं. आणि खानदेशचा दुसरा संबंध बाबासाहेबांशी असा आहे की राम सुतार हे जे शिल्पकार आहेत, मूर्तिकार आहेत, त्यांनी हा पुतळा बाबासाहेबांचा घडवलेला. राम सुतार धुळ्याचे आहेत, धुळ्याजवळ एक गाव आहे गोंदूर, तिथले आहेत, त्यांनी हा पुतळा बनवलेला आहे. तर खानदेशला ही सेवा करण्याची संधी या पुतळ्याच्या निमित्तानं मिळाली, हे आम्ही आमचं खानदेशचं भाग्य समजतो. हे तेरा एकर जमिनीवर त्यांचं उत्तम स्मारक होईल. तुम्हाला माहिती आहे, जगातला सगळ्यात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी होता, तो न्यूयॉर्कमध्ये आहे. त्याच्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटी सरदार वल्लभभाईचा पुतळा गुजरातमध्ये, आणि आता हा जगाने मान्य केलेला स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी, समतेचा पुतळा हा अमेरिकेमध्ये उभा राहत आहे, एकोणीस फूट उंचीचा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी. जगामध्ये मानवाची उन्नती झाली, संस्कृती उदयाला आल्या, त्याच्यामध्ये वेगवेगळे वंश, जात, धर्म जन्माला आले आणि त्याच्यात श्रेष्ठ कनिष्ठ भाव निर्माण झाले. प्रत्येकाला आपला वंश श्रेष्ठ वाटायला लागला, त्यावरून अनेक रक्तपात झाले आणि लोकांनी ते विषय मांडले सुद्धा, पण ते आज सगळे बाद झाले. बाबासाहेबांनी मांडलेला विषय म्हणजे समता. माणूस हा जगातला सगळा माणूस हा एक आहे, समान आहे. म्हणून जगाने हे स्मारक मान्य केलेलं आहे की statue of equality. Doctor Babasaheb Ambedkar आंतरराष्ट्रीय स्मारक समितीने हे स्मारक बनवायला घेतलेलं आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटना लिहिली, जगातील उत्तम घटना आहे. सध्या भारतामध्ये खूप मोठा वाद निर्माण झाला आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरिक कायदा. तर ही मुळात कल्पना, हा कायदा बाबासाहेबांनी कायदेमंत्री असताना मांडलेला आहे, भारताच्या कायदेमंत्री पदावर. त्यांनी ज्यावेळेस हा कायदा भारतीय संपूर्ण जनतेसाठी एक असावा अशी मागणी केली, त्यावेळेस संसद, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाने त्यांना विरोध केला. सुरुवातीला मुस्लिम पर्सनल लॉ आणून मुसलमानांना त्यातून बाजूला केलं. मग राहिलेल्या लोकांसाठी तो कायदा करण्यात आला, त्याला आपण हिंदू कोड बिल म्हणतो.
हा कायदा बाबासाहेबांनी लोकसभेत मांडल्यानंतर प्रचंड विरोध झाला आणि बाबासाहेबांनी त्या कायद्यावरून त्यांच्या आयुष्यातील सर्वोच्च त्याग केलेला आहे. कायदे मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला. काय आहे हा कायदा? माणूस सगळा एक आहे, उच्च नीचता नको, स्त्री शूद्र हे समान आहे आणि स्त्रीला विशेषतः जे गुलामीत ठेवलं होतं त्यासाठी त्यांनी कायदा करून स्त्री पुरुष समान केले. बापाच्या संपत्तीमध्ये, नवऱ्याच्या संपत्तीमध्ये स्त्रीला सुद्धा वाटा असावा अशी मांडणी त्यांनी. दुसरा कायदा स्त्रियांसाठी असा आहे की द्विभार्या प्रतिबंधक कायदा, त्यामुळे अनेक पत्नी विवाहावर बंदी कायद्याने आणली. असा महत्त्वाचा हा कायदा संसदेने फेटाळून लावल्यानंतर बाबासाहेबांनी राजीनामा दिला. पण तो कायदा अतिशय योग्य होता, उत्तम होता, म्हणून हप्त्या हप्त्याने पुढे तो लागू करण्यात आला आणि आज हिंदू कोड बिल पूर्णपणे भारतीय संसदेने स्वीकारलेला आहे. यातून हिंदू धर्माची खूप मोठी सुधारणा बाबासाहेबांनी केलेली. हिंदू धर्मात सर्व मानवजात एकत्र आणून समतेचा कायदा करून आज भारतातील शंभर कोटी आणि जगभरातील सव्वाशे कोटी हिंदूंना एका लाईनीत आणलंय. तो धर्म प्रबळ करण्याचं काम या हिंदू बिलाने केलेलं आहे. सगळे समान झाले. एवढं मोठं कार्य बाबासाहेबांनी केलं. त्यांनी दलित समाजासाठी आरक्षण वगैरे हे कायदे केले, पण त्याला शास्त्रीय आधार दिलाय. त्यांनी अस्पृश्यांना एक वेगळा कायदा केला, जातीच्या प्रमाणात टक्केवारीने आरक्षण, आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे आदिवासींसाठी केला, त्यांनाही तेवढ्याच प्रमाणात. ओबीसी एक समाज आहे ज्याला शूद्र म्हणून आपण गणतो, त्यांच्यासाठी त्यांनी लोकसंख्येच्या पन्नास टक्के याच्यासाठी की तो समाज एस सी एस टीपेक्षा बऱ्या अवस्थेत आहे. म्हणजे खूप चांगला अभ्यास करून त्यांनी हे आरक्षणाचे कायदे केले. पण मुख्य म्हणजे सर्व मानवजात एक असावी, भारतासाठी समान कायदा असावा, ही त्यांची कल्पना होती आणि ती आता अस्तित्वात येते. तुम्हाला काश्मीरचं तीनशे सत्तर कलम माहिती आहे, पस्तीस अ हा कायदा बनवायला बाबासाहेबांनी विरोध केला होता. नेहरूंनी तो पट्टाभी रामय्याकडून बनवून घेतला, गोपाल.
तर तो कायदा नंतर रद्द करावा लागला. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ते चुकीचं आहे, ते चूक झालं. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल दिलं, ते घेतलं नाही, पण नंतर काळाच्या ओघात लोकांना कळलं की ते करेक्ट आहे. आणि आज युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरिक कायदा याच्यासाठी जे काय आज चर्चा सुरू आहे ती कल्पना सुद्धा बाबासाहेबांची आहे. आणि म्हणून बाबासाहेब हे सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांचा हा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा पुतळा जगाला सगळीकडे हे सांगेल की जगामधला सगळा माणूस एक आहे. आपण मी तुम्हाला एक खानदेशसाठी आमचं हे चॅनल असल्यामुळे या ठिकाणी एक गोष्ट नमूद करतो की खानदेश आणि बाबासाहेबांचं एक कनेक्शन आहे, नातं आहे. त्यातला बडोदाचे महाराज सयाजीराव गायकवाड अहिराणी भाषिक मालेगावचे होते, ते दत्तक गेले तिकडे. त्यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणाला मदत केली, ते खानदेश होते. आणि बाबासाहेबांना बाहेरून पदवी घेऊन आल्यानंतर या ठिकाणी त्यांना सर्वतोपरी कायदे मंडळात, तसं बाबासाहेब बाहेर जर राहिले असते तर त्यांना इंग्लंड अमेरिकेमध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळाली असती, परंतु त्यांना आपला समाज, आपला देश, आपली संस्कृती, आपले लोक यांना मोठं करायचं होतं, यांना सुधरवायचं होतं, म्हणून ते इकडं आले. अनन्वित छत अत्याचार आले, छळ सहन केला, तरी त्यांनी भारतीय समाजाविरुद्ध कधीही काम केलं नाही. त्यांनी हा समाज सुधरवण्यासाठी काम केला, कायदे तसे केले आणि म्हणून आज देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. असा हे बाबासाहेबांचं हे स्मारक या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी मी आलो, मला बघायला मिळालं, त्यांचं दर्शन घेता आलं, म्हणून मी बाबासाहेबांचा अत्यंत ऋणी आहे. जय भीम. दोस्तो, बाबासाहेबांची कामं एवढी प्रचंड आहेत की आपल्याला माहिती नाही. ते फक्त घटना लिहिली, समाज सुधारणा एवढ्यापुरतं आपण मर्यादित बोलतो. अजूनही काही काम आहेत. त्यात अर्थशास्त्रज्ञ म्हणून बाबासाहेबांचं खूप मोठं काम आहे.
रुपया ब्रिटिशांच्या काळामध्ये घसरत चालला होता, तो वाईट अवस्थेत होता. त्यावेळेस बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं इंग्रजी, the problem of rupee, आणि ते पुस्तक त्याच्यात रुपया कसा सुधारता येईल ही माहिती बाबासाहेबांनी दिली. इंग्रज सरकारने त्या पुस्तकाचा आधार घेऊन एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केली. त्यामुळे आज आपली करन्सी अत्यंत चांगल्या अवस्थेत आहे आणि आज भारताची अर्थव्यवस्था पाचव्या नंबरवर गेली. त्याला कारणीभूत रिझर्व्ह बँक आणि बाबासाहेब आहेत. दुसरं अजून एक महत्त्वाचं काम आहे, अस्पृश्य बहिष्कृत जो समाज होता त्याच्यात बहादूर लोक होते, परंतु त्यांना सैन्यामध्ये पराक्रम गाजवत असताना इतर उच्चवर्णीय लोक हिडीस पिडीस करायचे, त्यांच्यासोबत राहणं त्यांना अशक्य व्हायचं. म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे चव्वेचाळीसला ब्रिटिश सरकारला सांगून स्वतंत्र महार रेजिमेंट तयार केले आणि भारतातील सर्व बहिष्कृत समाजाचे तरुण त्या सैन्यात भरती व्हायला लागले. आजही त्या सैन्याने महार रेजिमेंटचे नावावर अनेक पराक्रम आहेत, असे अनेक काम आहेत, सर्व इथं सांगता येणार नाही, पण ही महत्त्वाची मी तुम्हाला सांगितली. मित्रांनो, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या मागे बरोबर बघा एक इमारत तुम्हाला दिसते, दिसते का? सोम, ती इमारत दाखव रे. ही जी इमारत आहे ही इमारत बाबासाहेबांच्या स्मारकासाठी बनवलेली आहे. पहिली वास्तू आहे, अजून याच्यामध्ये बरंचसं बांधकाम होणार आहे. आता इथं कोणी नाही, त्यामुळे आम्ही बाहेरून हे सगळं शूटिंग करतोय. तिथं बाबासाहेबांचा हात फोटो वगैरे लिहिला आहे आणि त्याच्यात काय लिहिलंय जरा वाचून दाखव रे.
Wish you all a very wish you all happy Ambedkar Jayanti.
हा, आणि हे जे त्यांचं स्मारकाचं इमारत आहे, हिला या इमारतीला प्लॉटचा नंबर आहे या ठिकाणी पंधरा सातशे पंचावन्न या नंबरची ही इमारत आहे. हे सगळं बाबासाहेबांच्या या ठिकाणचं अस्तित्वाचं, त्यांच्या स्मारकाचं हे चित्रीकरण या ठिकाणी आपण पूर्ण केलं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्या बरोबरच तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. सोम, हे चित्र दाखव. ब्ल्यू प्रिंट नाही, म्हणजे हे स्मारक पूर्ण झाल्यानंतर ते कसं दिसेल, इथं काय इमारती असतील त्याचं हे ब्ल्यू प्रिंट आहे. हे स्मारक पूर्ण झाल्यावर आपल्याला सगळ्यांना बघता येईल.
दोस्तो, आपण बाबासाहेबांचं जे स्मारक अमेरिकेतलं बघत आहोत, तर हे मेरीलँड राज्यात ॲकोकिक नावाच्या शहरामध्ये एका रस्त्याच्या बाजूला रोड टच तेरा एकरचा हा प्लॉट आहे आणि या ठिकाणी ते स्मारक उभं राहणार. आता सध्या फक्त पुतळा त्या ठिकाणी उभा आहे बाबासाहेबांचा पूर्णाकृती एकोणीस फूट उंचीचा, ते आपण मध्ये बघितलेलं आहे. तर त्या पुतळ्याच्या नंतर इथं जे स्मारक होईल त्यामध्ये काय काय असेल ते तुम्हाला दाखवतो. एक मेमोरियल हॉल असेल, त्याच्यानंतर नालंदा लायब्ररी असेल, हा बघा या चित्रामध्ये तुम्हाला फोटो दिसेल. त्याच्यानंतर बुद्ध गार्डन, स्कॉलर रेसिडेन्स, पाच हजार square foot facility coming soon, first in U S A Doctor Ambedkar memorial आणि विजडम ट्रेल असं याचं नामकरण असेल. इथं बुद्धाची मूर्ती असेल आणि बाबासाहेबांचा तो पुतळा तर उभा राहिलाच आहे. अशोक स्तंभ आहे. अशा प्रकारे खूप सुंदर अशी ही वास्तू या ठिकाणी उभी राहणार आहे आणि लवकरच जगाच्या समोर एक चांगलं, भव्य, सुंदर आणि माणुसकीला जपणार असं हे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी अमेरिकेमध्ये उभं राहणार आहे. जय भीम.